श्रीरामपूर नगरीत सध्या एक धडाकेबाज मेसेज सोशल मीडियावर वणव्याप्रमाणे पसरत आहे. शहराच्या राजकीय वर्तुळात या मेसेजने खळबळ माजवली आहे. या मेसेजमध्ये असा उल्लेख करण्यात आला आहे की एक ज्येष्ठ माजी नगरसेवक, होय होय, शहराने बराच काळ ज्याला मान दिला तोच गुलाबशहा एका दुसऱ्याच्या बायकोसोबत, जिला या प्रकरणानंतर लोकांनीच डायमंड क्वीन असं टोपण नाव बहाल केलंय, अश्लील चाळे करताना रंगेहात पकडला गेला आणि त्यालाच जाहीरपणे चोपही देण्यात आल्याची वर्णन त्या मेसेजमध्ये आहेत. गुलाबशहा आणि डायमंड क्वीन यांची ही रासलीला अचानक सोशल मीडियावर वीस वर्षानंतर का गाजू लागली? वीस वर्ष जुन्या या गुपिताचा पडदा अचानक फाश कसा झाला? हा प्रश्न प्रत्येकाच्या तोंडी आहे. शहरभर एकच चर्चा सुरू आहे. उमर पचपन की दिल बचपन का, अशा शब्दात लोक त्यांची खिल्ली उडवू लागलेत. पालिका निवडणुकीच्या तोंडावर गुलाबशहाचे तीन तेरा नऊ बारा वाजले की काय असं म्हणत लोक हसतायत, गप्पा रंगवतायत. या मेसेजमुळे श्रीरामपूर शहरात राजकीय समीकरणं कशी पलटती, कोणाचा मुखवटा कधी उघडेल हा मोठा प्रश्न आहे. यातील गंमत म्हणजे हा किस्सा काही नवा नाही. पाच सहा महिन्यांपूर्वी शिर्डीतही असाच तमाशा रंगला होता. तेव्हा मात्र प्रकरण दाबलं गेलं. पण यावेळी मात्र सोशल मीडियानेच त्यांच्या इज्जतीचे वाजवले तीन तेरा नऊ बारा आणि आज हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत येऊन ठेपलं आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडांवर हे प्रकरण उघड झाल्याने राजकीय रंगमंचावर माजली आहे प्रचंड खळबळ. कोणाचा चेहरा काळवंडणार, कोणाची प्रतिष्ठा मातीमोल होणार आणि कोण उतरणार बेपरदा, हा खरा प्रश्न आहे. पण लक्षात ठेवा, AAVAJ JANATECHA NEWS या घटनेमागचं प्रचंड मोठं सत्य तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. खरी कहाणी, मोठं सत्य, संपूर्ण शहर हलवून टाकणारं धक्कादायक सत्य लवकरच आवाज जनतेच्या न्यूजवर. AAVAJ JANATECHA NEWS लवकरच गुलाबशहा आणि डायमंड क्वीन हे प्रकरण बाहेर काढणार. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.